नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी सुलभ भरतीचा अठ्ठावीसवा चॅप्टर फुलपाखरू आणि मधमाशी याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, कोणते लिहा. त्यातील अ बागेत स्वच्छंदपणे फिरणारे, उत्तर आहे फुलपाखरू. दुसरा आहे आ कामात मग्न असणारी म्हणजे कोण, मधमाशी. तीन ई थुईथुई नाचणारे म्हणजे कारंजी. प्रश्न दोन आहे जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट यांच्या आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. तर सुंदर सकाळ, औषधी मध, मंद वारा आणि दरवळणारा सुवास. प्रश्न तीन आहे तुम्हाला काय काय पाहिल्यानंतर आनंद होतो? उत्तर आहे एक, आईने माझ्यासाठी आणलेले नवीन कपडे पाहिल्यावर मला खूप आनंद होतो. दोन आहे सुट्टीच्या दिवशी बाहेर फिरायला नेल्यावर, बागेत नेल्यावर मला खूप आनंद होतो. आणि तीन, पाऊस पाहिल्यावर मला फार आनंद होतो. प्रश्न चार आहे एक, मध यांसारखे पाठात आलेले शब्द शोधा. बाराखडीत एकही चिन्ह नसलेले शब्द. तर पहिला आहे बघ, दुसरा पण, तिसरा सवड, चार हरकत, पाच मन, सहा तर, सात धन, आठ करत. प्रश्न पाच आहे खालील शब्दांना दार शब्द जोडा व नवीन शब्द तयार करा. उदाहरणार्थ एट, तर त्याचा होईल एटदार. मित्रांनो, आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पहिला आहे चमकदार, दुसरा दुकानदार, तिसरा मालदार, चौथा चोपदार, पाचवा भालदार, सहावा खासदार, सातवा आमदार, आठवा गमतीदार, नववा रुबाबदार आणि दहावा वजनदार. प्रश्न सहा आहे खालील शब्दांना पणा शब्द जोडून नवीन शब्द बनले आहेत. वाचा, शब्द वापरून वाक्य लिहा. एक आहे चांगुलपणा, तर आपल्या चांगुलपणामुळे आपण इतरांमधला चांगुलपणा ओळखू शकतो. दोन आहे मोठेपणा, उत्तर वयाच्या मोठेपणा मोठेपणापेक्षा मनाचा मोठेपणा कधीही चांगला. तीन आहे लहानपणा, लहानपणासारखे दुसरे सुख नाही. चार आहे वेगळेपणा, वाक्य मोर त्याच्या वेगळेपणामुळे इतर पक्ष्यांमध्ये उठून दिसतो. पाच आहे मोकळेपणा, राम मोकळेपणाने वागतो. सहा आहे सोपेपणा, उत्तर आमचे शिक्षक अवघड गणिते सोपेपणाने सोडवून सांगतात. सात आहे कठीणपणा, दगडात कठीणपणा असतो. आठ आहे शहाणपणा, चूक समजल्यामुळे शहाणपणा येतो. नऊ आहे खोडकरपणा, उत्तर आहे राजूच्या खोडकरपणाचा त्रास सर्वांना सहन करावा लागतो. दहा आहे स्वच्छंदपणा, वाक्य मला पक्ष्यांचा स्वच्छंदपणा आवडतो.
तर पुढील आहे प्रश्न ओळखा पाहू, म्हणजे काय? उंचाडी मान, फताडे पाय, वाळवंटात डुगडुग जाय. मित्रांनो, आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर उत्तर आहे उंट. पुढचा प्रश्न आहे, कोंडीवरील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द पानांवर आहेत, योग्य जोड्या जुळवा व लिहा. म्हणजे हे शब्द आणि शब्दांच्या जोड्या जुळवायच्या आहे. तर पहिला आहे मोठा लहान, दोन आहे खाली वर, तीन आहे अनेक एक, चार फिकट गडद, पाच प्रश्न उत्तर आणि सहा हारणे आणि जिंकणे. पुढील प्रश्न आहे, खालील दोन फुलांवरील शब्दांचे मिळून योग्य जोड शब्द तयार करा व लिहा. उदाहरणार्थ गोरगरीब. तर पहिला शब्द येईल काय? पुरणपोळी, दुसरा इकडे तिकडे, तिसरा गोडधोड, चौथा खाऊन पिऊन, पाचवा कामधाम.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.